बातमी, 4 वाजल्यानंतर पाण्याचा विसर्ग हा वाढला जाणार आहे. 15,000 क्युसेक वरून 35,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होणार आहे. दुपारी 4 वाजल्यानंतर मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागू शकतो असा इशारा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. आपण खरं तर सकाळपासून पुण्यातले महत्त्वाचे अपडेट्स बघतोय. पुण्यामध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं बघायला मिळतंय. यानंतर राजकीय बातमी बघूया. पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी अजितदादा हे पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. अजितदादांकडून पुण्याच्या पूरस्थितीचा आढावा घेतला जातोय.
ऑलरेडी 8 बोट आहेत PMCच्या, प्लस NDRFची एक टीम आहे, त्यांच्याकडे 4 बोटी आहेत, प्लस आर्मीचे एक हे पूर्ण कॉलमच ठेवला आहे, त्यांच्याकडे 4 बोटी आणि 90 माणसं आहेत, 80 माणसं आहेत. त्यामुळे इथं आपण आता ऑलरेडी डिप्लॉयमेंट केलेली आहे. आता इथं दुसरा जो पार्ट हा दत्तवाडी एरिया आहे, जिथं पूर्व पाणी येऊ शकतं, तर इथं आपण PMCचं फायर ब्रिगेडचं अख्खं युनिट ठेवतो.
इथं पाणी येऊ शकतं. इथं पाणी होतं का पहाटे?
हा, नव्हतं नव्हतं, नाही नाही का, येस,
आता आज काल काही फक्त एकता नगर आणि एक कुठलं तरी एक नगर होतं, निभ काय म्हणतात त्याला,
त्याला लाभ बाजूलाच इथं देतो.
नाही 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 निभ नाही, कसलं तरी
हे नाही सर, नाही.
अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर.
निकत नगर.
ज्ञानेश्वर, पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण पाऊस बघतो, अनेक ठिकाणी पाणी साठलेलं आहे आणि आता पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी अजितदादा पुण्यात पोहोचलेले आहेत. कशा प्रकारे काम सुरू आहे सगळं?
अजित पवार सध्या पुणे महानगरपालिकेमध्ये पोहोचल्याचं आपण बघतोय. अजित पवार आणि जिल्हाधिकारी हे दोघेही या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत. जिल्हाधिकारी सुहास दिवसे जिल्हाभरात कसा पाऊस झाला, कुठे कुठे नुकसान झालं याचा सगळा तपशील जो आहे तो अजित पवारांना देताना बघायला मिळत आहेत. वेगवेगळ्या बचाव पथकांच्या माध्यमातून कसं काम केलं गेलं याच्याबाबतही जी चर्चा आहे ती या सगळ्या बैठकीमध्ये सुरू आहे. कशा पद्धतीने कुठे कुठे पाऊस झाला, कुठल्या कुठल्या धरणांमध्ये किती पाणी, या सगळ्या परिस्थितीचं जे एकूण नियोजन आहे त्याच्या संबंधानं सूचना ज्या आहेत त्या अजित पवारांकडून सध्या दिल्या जातात. आपण बघतोय पुण्यात मोठ्या स्वरूपाचा जो पाऊस झाला आणि त्या सगळ्या पावसाचा जो फटका सामान्य लोकांना बसलेला आहे, तिथे मदत कार्य कसं पोहोचवायचं याची सगळी जी तयारी आहे ती या ठिकाणी केली जाते आहे, त्याच्यासाठी सूचना दिल्या जातात. आपण बघतोय मगासपासून जवळपास अर्धा तास झाला अजित पवार हे पुण्यातल्या नियंत्रण कक्षात आहेत, पुणे महानगरपालिकेमध्ये आहेत आणि पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांचं हे जे एकूण आढावा घेण्याचं काम आहे ते या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. या सगळ्या परिस्थितीत कशा पद्धतीने लोकांना मदत करता येईल याचा सगळा चर्चा उहापोह जो आहे तो या सगळ्या नियंत्रण कक्षातून अजित पवारांकडून आढावा घेताना सुरू आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी आहेत सुहास दिवसे, जे जिल्हाभरात कशी नेमकी परिस्थिती आहे, कुठे कुठे कसं कसं मदत कार्य पोहोचलंय, कुठे कुठे नेमकी आपत्ती आली त्याच्याबाबतची सगळी जी सूचना ज्या आहेत त्या देताना आपल्याला बघायला मिळतात. खरं म्हणजे मागच्या 12 तासात पाऊस झाला, पुढच्या 4 तासांमध्ये जो खडकवासल्यातून विसर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात सोडला जाणार आहे आणि पुन्हा चिंताजनक परिस्थिती.
निश्चित ज्ञानेश्वर, त्यामुळे उपाययोजना सुद्धा होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. अजित पवार नेमकं काय बोलतात ते सुद्धा बघूया.
काय नाही आपण कंट्रोल ठेवला होता, पण 22,000 27,000 पर्यंत पहाटे 4 पर्यंत होता. मी जर दाखवला आपल्याला त्याच्यातला फ्लो, कारण आम्ही मॉनिटर करत होतो सारखं, तर त्याच्यामध्ये याच्यात जर बघितलं तर सकाळचा फ्लो होता 2:30 वाजता 16,000 फक्त 247, नंतर त्याच्यामध्ये 24 तारखेला 25 तारखेला आणि मग 3 वाजता 22,880 होता आणि 6 वाजता तो 35,574 झाला. पण 3 ते 6 या काळामध्ये
नाही, पण एवढा काही नाही झाला, ह्याच्यापेक्षा जास्त पण होऊ शकतो.
होऊ शकतो, परंतु दादा
म्हणजे धरण भरलं तर जेवढा यावा असतो तेवढा सगळं बाहेर काढावा लागतो.
पण 35,000च्या त्याच दरम्यान पुण्यामध्ये हा जो फ्री कॅचमेंटचा जो पाऊस आला तो घुसला, त्यामुळे एकदम
हा
आणि वरना पण सर फार होता, 55,000 क्युसेक.
अचानक आणि आपण वरनं इकडं पाऊस आणि इकडून पाऊस आला ना, त्यामुळे खूप अडचण.
रात्रभर पाऊस पण चालू आहे आणि
बरं, आता माझ्याकडं जे काही बघू रे,
आता दादा कात्रज तलाव पण भरलेला आहे. आम्ही आता त्याच्यावर जास्त पाणी, सर, आंबीलओढा सगळा त्याच्यावर.
कात्रज काही छोट आहे. हा, आता मला सकाळी त्यांनी मी तिथं असताना तर हे आता हे राज्याचं आहे, परंतु त्यांचं म्हणणं की अजून पावसाची परिस्थिती ऑरेंज आहे.
हो, आपल्याला त्यांनी ऑरेंज दिलाय सर, मीडियम मध्यम ते तीव्र
आता हे आपलं 24ला रेड होतं, आता ऑरेंज आहे 25ला, 26ला ऑरेंज दाखवलंय, पुन्हा 27ला येलो दाखवलंय, 28ला येलो.
ऑरेंज आहे.